नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी कांद्याच्या योग्य वाढीसाठी आणि जास्त उत्पादनासाठी त्या ठिकाणी खताचा दुसरा डोस देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे का, हे त्या ठिकाणी सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, खताचा दुसरा डोस देणं हे तेव्हाच गरजेचं असतं ज्यावेळेस तुमच्या कांद्याची वाढ त्या ठिकाणी खुंटलेली असते किंवा तुमच्या कांद्याची फुगवण त्या ठिकाणी तुम्हाला होताना दिसत नाही. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला वैयक्तिक मी वापरलेले जे काही डोस आहेत किंवा त्याचे जे काही फायदे आहेत किंवा त्याला कुठला पर्याय त्या ठिकाणी असू शकतो याबाबत सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. वेळ न दवडता आपण त्या ठिकाणी व्हिडिओ सुरू करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर सगळीकडे जर पाहिलं तर बऱ्यापैकी जी काय कांद्याची लागवड आहे ती आता संपत आलेली आहे आणि काही काहींचे जे काही कांदे आहेत ते साधारणतः आता 1.5 ते 2 महिन्याचे त्या ठिकाणी झालेले आहेत, म्हणजे साधारणतः 50 ते 60 दिवसाचे झाले आहे. आणि आता हे जे काय खताचं जे काय व्यवस्थापन करायचं आहे, आपलं दुसऱ्या डोसचं जे काय व्यवस्थापन करायचं आहे त्याला साधारणतः 50 ते 60 दिवस पूर्ण झालेले असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि हा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, कारण याच टप्प्यामध्ये आपण दुसऱ्या खताच्या डोसचं त्या ठिकाणी नियोजन करू शकतो. पहिला डोस आपण लागवडीच्या वेळेस किंवा त्या ठिकाणी कांदा 21 दिवसाचा झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण देत असतो. पण आता 60 दिवसांच्या आत दुसरा डोस जर दिला तर कांद्याची जी काय पात आहे किंवा कांद्याची जी काय मान आहे, त्याचबरोबर कांद्याची जी काय साईज आहे पुढे जाऊन याच साईजमुळे आपल्याला कांद्याचा त्या ठिकाणी पैसा होणार असतो किंवा वजन वाढणार असतं. त्यामुळे हा दुसरा जो काय डोस आहे याचं नियोजन करणं हे अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे आणि याच नियोजनाच्या बाबतीत त्या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी बोलणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, होतं कसं की साधारणतः 50 ते 60 दिवसाच्या आतमध्ये आपण जर दुसरा हा डोस जर दिला तर त्याचा परिणाम कांद्यावरती त्या ठिकाणी चांगला होतो. परिणामी जो काय कांद्याची जी काय वाढ असेल किंवा पाथीची वाढ असेल, त्यानंतर कांद्याच्या मानेची साईज असेल किंवा कांद्याची जी काय साईज असेल ती त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी होत असेल. जर तुम्ही लवकर डोस जर दिला तर तो लवकर त्या ठिकाणी कांद्यासाठी उपलब्ध होतो आणि त्याचे परिणामसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लगेच दिसून येतात. जर उशिरा जर दिला तर जे काय त्याचे परिणाम आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला उशिरा दिसणार आहेत. आता दुसऱ्या डोसमध्ये प्रामुख्याने काय करायचं की NPK, आपण त्याला की नायट्रोजन म्हणतो, फॉस्फरस आणि पोटॅश या घटकांचा समतोल राखणं त्या ठिकाणी फार गरजेचं असतं. आता ह्या घटकांचं प्रामुख्याने काम काय असतं ते आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहीत आहे. आता सुरुवातीला आपण नायट्रोजनबद्दल बोलू तर कांदा जे काही पीक असतं त्याच्यासाठी नत्राची आवश्यकता त्या ठिकाणी वाढींच्या अनेक अवस्थांमध्ये त्या ठिकाणी असते. म्हणजे जर काय रोप जे काय लावल्यानंतर ते 2 महिन्याचं होतोपर्यंत ही गरज त्या ठिकाणी जास्त असते. त्याकरिता जे काय नत्राची मात्रा आहे किंवा नायट्रोजन जो काय असतो किंवा आपण ज्याला युरिया म्हणतो तो त्या ठिकाणी 2 ते 3 हप्त्यातून त्या ठिकाणी आपल्याला विभागून द्यायचं आहे. आता याच्यामुळं होतं काय की पिकांची जे काय मुळं आहेत ती रुजण्यास चांगली त्या ठिकाणी मदत होत असते. आणि कांदा पूर्ण ज्यावेळेस पोचतो त्यावेळेस नत्राची आवश्यकता त्या ठिकाणी नसते. आता हे नत्राचं प्रमाणसुद्धा त्या ठिकाणी जास्त ठेवायचं नाही, कारण अशा वेळेस नत्राची मात्रा जर तुम्ही जर जास्त दिली तर मग जोड कांदे येणे किंवा साठवण ज्यावेळेस तुम्ही करणार आहे तर साठवणीमध्ये कांदा सडणं किंवा डेंगळा कांदा येणं असे प्रकार त्या ठिकाणी भरपूर घडत असतात. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये स्फुरदची असते. आता स्फुरद जे काय आहे तर ते मुळांच्या वाढीसाठी त्या ठिकाणी फार महत्त्वाचं त्या ठिकाणी मानले जातं. आता कांद्याचं कसं असतं की कांद्याची मुळं ही जी काय आहे ही फार उथळ त्या ठिकाणी असतं, म्हणजे खोलवरती गेलेली नसतात. त्यामुळं स्फुरद हे जे काय आहे तर हे त्या मुळांसाठी अतिशय आवश्यक असणारा त्या ठिकाणी घटक आहे. आणि स्फुरद जर तुम्ही नत्राबरोबर जर दिलं तर त्याची जी काय मात्रा आहे ती उपलब्धता जी काय त्याच्या मात्राची आहे ती त्या ठिकाणी वाढत असते. म्हणजे स्फुरद त्याच्याबरोबर लगेच त्या ठिकाणी पिकाला त्या ठिकाणी लागत असतं. आता शेवटचा जो काय घटक आहे तो म्हणजे आपण पालाश म्हणतो किंवा पोटॅश म्हणतो. आता ऑलरेडी जमिनीमध्ये त्याची मात्रा त्या ठिकाणी भरपूर असते, पण पोटॅशची मात्रा जर त्या ठिकाणी कमी जर पडली तर जे काय पेशीमधून अन्नद्रव्य त्या ठिकाणी कांद्याच्या पातीमध्ये जात असतं तर ते जाण्यासाठी थोडीशी अडचण त्या ठिकाणी येत असतं. याचसोबत जर पोटॅशची जर कमतरता असेल किंवा पोटॅश जर नसेल तर अशा वेळेस काय होतं की कांद्याला व्यवस्थित रंग त्या ठिकाणी येत नाही किंवा व्यवस्थित आकारसुद्धा त्याचा होत नाही. म्हणजे कांदा फुगवण्यासाठी महत्त्वाचा जो काही रोल असतो तो पोटॅशचा असतो, कारण शेवटी आपण 90 दिवसाच्या पुढं जे काय आहे ते आपण त्या ठिकाणी पोटॅश त्या ठिकाणी आपल्या कांद्याला त्या ठिकाणी सोडत असतो. आता पोटॅशची जी उपलब्धता आहे ती तर पिकांच्या सर्व अवस्थांमध्ये त्या ठिकाणी असतात. म्हणजे पीक लागवडीच्या अगोदरसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला स्फुरद जर दिलं किंवा पोटॅश जर दिलं तर आपल्याला हा रिझल्ट त्या ठिकाणी आणखी त्या ठिकाणी चांगला बघायला भेटू शकतो. आता मी माझ्या वैयक्तिकरित्या वापरलेला जो काही डोस आहे माझ्या शेतामध्ये कांद्यासाठी तर तो मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आता याच्यामध्ये NPKचं प्रमाण त्या ठिकाणी काय घ्यायचं तर NPKसाठी आपल्याला वापरायचं ते म्हणजे 8-21-21 महाधनचं जे काय क्रॉपटेक नावाचं 8-21-21 येतं, याच्यात 2 बॅगा वापरायच्या आपल्याला प्रत्येक एकरसाठी. त्यासोबतच आपल्याला वापरायचं ते म्हणजे पोटॅश वापरायचं आहे, आपल्याला MOP potash वापरायचं आहे ते म्हणजे 25 किलो, त्याच्यामध्ये 60% पोटॅशची त्या ठिकाणी मात्रा त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि त्यासोबतच आपल्याला एक महत्त्वाचा घटक वापरायचा तो म्हणजे युरिया वापरायचा आहे. आणि तो युरियाची जी काय मात्रा आहे ती अतिशय कमी त्या ठिकाणी द्यायची, म्हणजे एकरसाठी आपल्याला फक्त अर्धी गोण म्हणजे 25 किलो युरिया त्या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. आता हा सगळा जो काही डोस आहे तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे काय आहे तर याच्यामध्ये NPK सुद्धा आहे, त्याच्यानंतर पोटॅशसुद्धा आहे. आता हे एक्स्ट्रा पोटॅश जे काय आपण टाकतोय हे साधारणतः कांदा फुगवणीसाठी त्या ठिकाणी टाकतो, म्हणजे 60 ते 90 दिवसामध्ये जो काय आपल्या कांद्याची साईज होणार आहे तर त्या फुगवणीसाठी आपण त्या ठिकाणी हा पोटॅश त्या ठिकाणी टाकत आहे. आता युरिया का टाकतो याच्यामध्ये तर कांदा आपला त्या ठिकाणी 60 दिवसाच्या आत आहे कांदा, तर याने काय होणार आहे की तुमच्या कांद्याला जोपर्यंत त्याची साईज होणार आहे तर त्यापर्यंत नत्राची आवश्यकता किंवा नायट्रोजनची जी काय कमतरता आहे तो ह्या युरियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरून निघेल. आता या डोसमुळे होणार काय की कांद्याच्या पातींना आवश्यक असणारं जे काय नायट्रोजन आहे किंवा पोटॅश आहे किंवा फॉस्फरस आहे ह्या तिन्ही गोष्टी त्या ठिकाणी मिळतील, ज्यामुळे कांद्याची साईजसुद्धा वाढेल किंवा उत्पादनसुद्धा त्या ठिकाणी चांगलं दिसून येणार आहे. जर तुमच्याकडं जर महाधनचं 8-21-21 जर उपलब्ध नसेल तर तुम्ही याच्याऐवजी त्या ठिकाणी 10-26-26 हे सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आता खत व्यवस्थापन करताना काही गोष्टी तुम्ही लक्षात घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता डोस, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जो काय डोस आहे तो दुसरा डोस त्या ठिकाणी वेळेत द्या, म्हणजे 50 ते 60 दिवसाच्या आतमध्ये देणं तुम्हाला आवश्यक आहे. त्याच्यानंतर समतोल डोस त्या ठिकाणी निवडायचा आहे, म्हणजे तुम्हाला जे काय कांद्याच्या वाढीसाठी NPK जे काय घटक असेल त्यांचं योग्य प्रमाण त्या ठिकाणी निवडणं हे फार गरजेचं आहे. पोटॅश पावडर वापरा, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि पाती जर तुमच्या जास्त जर पिवळं जर पडत असेल तर मॅग्नेशियम सल्फेटचा त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा जो काय डोस आहे तो तुमच्या कांदा पिकासाठी त्या ठिकाणी देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दुसऱ्या खताचा डोस कसा द्यावा किंवा त्याला पर्याय काय आहेत याबाबत आपण सविस्तर माहिती त्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुमच्या शेतातील जे काही अनुभव असेल तो किंवा तुमचे अजूनही काही दुसरा डोस असेल तुमचा तो कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी नक्की शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद. जय जवान, जय किसान.